असं बोललं जातं, पोलिसांच्या थर्ड डिग्री समोर भले भले गुन्हेगार घडाघडा बोलायला लागतात. काही प्रमाणात हे खरं असलं तरी सगळ्याच केसेसमध्ये हा फॉर्म्युला लागू होत नाही. गुन्हेगाराला खरं बोलायला भाग पाडणारं अस्त्र यावेळी उपयोगाला येतं. ते अस्त्र म्हणजे नार्को टेस्ट. नार्को टेस्टबद्दल अनेकांनी ऐकलं असेल, वाचलंही असेल. एखादा आरोपी तपासात सहकार्य करत नसेल तर पोलिसांकडून न्यायालयाकडे त्याची नार्को टेस्ट करण्याची परवानगी मागितली जाते. पण ही टेस्ट कशी केली जाते, त्यावर खबरदारी काय घ्यावी लागते, टेस्टमुळे जीवावर धोका असतो का, या सगळ्या प्रश्नांची उत्तरे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्याआधी Davandi चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे लेटेस्ट अपडेट तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. गुन्हेगारांकडून सत्य बाहेर काढण्यासाठी पोलिसांना विविध डावपेचांचा अवलंब करावा लागतो. गुन्हेगारांना सत्य बोलण्यास भाग पाडण्यासाठी कधी कधी पोलीस थर्ड डिग्रीचाही वापर करतात. पण काही असे गुन्हेगार असतात जे काहीही झाले तरी सत्य सांगण्यास नकार देतात. त्यावेळी पोलीस गुन्हेगारांची नार्को टेस्ट करू शकतात. अशा परिस्थितीत अनेक वेळा पोलीस न्यायालयाची परवानगी घेऊन गुन्हेगाराची नार्को टेस्ट घेतात, जेणेकरून खटला निकाली काढता येईल. पण ही नार्को टेस्ट म्हणजे काय, नार्को टेस्ट केल्यानंतर गुन्हेगार सत्य कसे बोलतात, याबाबत सविस्तर माहिती जाणून घेऊया. नार्को टेस्ट किंवा नार्को विश्लेषण ही अशी प्रक्रिया आहे ज्यामध्ये एखाद्या व्यक्तीला काही औषधे दिली जातात, ज्यामुळे ती व्यक्ती अर्धवट बेशुद्ध होते. नार्को टेस्टचा वापर पोलीस चौकशी दरम्यान सहकार्य न करणाऱ्या लोकांकडून लपविला लपवलेली माहिती काढण्यासाठी केला जातो. नार्को टेस्ट ही गुंतागुंतीची प्रकरणे सोडवण्यासाठी केला जातो असा तज्ज्ञांचा दावा आहे. कोणत्याही आरोपीची नार्को टेस्ट करण्यापूर्वी पॉलिग्राफ टेस्ट करणे बंधनकारक आहे. या चाचणीला लाय डिटेक्टर असेही म्हटले जाते, ज्यामध्ये आरोपी खरे बोलतो की खोटे हे मशीनच्या मदतीने जाणून घेतले जाते. या नार्को टेस्ट ही डिसेप्शन डिटेक्शन टेस्ट आहे, ज्यामध्ये पॉलिग्राफ आणि ब्रेन मॅपिंग टेस्ट देखील येतात. गुन्ह्याशी संबंधित सत्य शोधण्यासाठी नार्को टेस्टची मोठी मदत मिळते. ही चाचणी व्यक्तीला हिप्नोटिज अवस्थेत घेऊन जाते, त्यामुळे आरोपी विचार करून उत्तर देण्याच्या स्थितीत नसते. त्यामुळे तो जे काही खरे आहे तेच सांगतो. नार्को टेस्ट आधी व्यक्तीची फिटनेस चाचणी केली जाते, ज्यामध्ये फुफ्फुसाची चाचणी, हृदय चाचणी यांसारख्या प्री ॲनेस्थेटिक टेस्ट केल्या जातात.
ही टेस्ट करताना भूलतज्ञ, मानसशास्त्रज्ञ, तंत्रज्ञ आणि वैद्यकीय कर्मचारी उपस्थित असतात. सर्वात प्रथम आरोपीला भूल दिली दिली जाते. त्यानंतर आरोपी हिप्नोटिज अवस्थेत गेल्यानंतर त्याला आवश्यक ती प्रश्न विचारले जातात. नार्को टेस्टसाठी वापरल्या जाणाऱ्या औषधांचा डोस आरोपीच्या वजनावर अवलंबून असतो. प्रत्येक व्यक्तीसाठी डोस देण्याचे प्रमाण वेगळे असतात. डॉक्टर परिणामानुसार डोस वाढवू किंवा कमी करू शकतात. औषधे व्यक्तीला हिप्नोटिज अवस्थेत ठेवतात, ज्यामुळे तो जाणून बुजून काहीही बोलू किंवा लपवू शकत नाही. संबंधित व्यक्ती एका वाक्यात उत्तर देतो. सव्वीस अकराच्या मुंबई हल्ल्यातील सत्य उघड करण्यात नार्को टेस्टने महत्त्वाची भूमिका बजावली आहे. मात्र आरुषी हत्याकांडात ही टेस्ट अपयशी ठरली, कारण नार्को टेस्ट न्यायालयात वैध मानली जात नाही. नार्को टेस्टमध्ये मिळालेल्या माहितीमुळे पुरावे गोळा करण्यास मदत झाली आणि ते पुरावे योग्य असल्यास न्यायालय पुढील निर्णय घेतात. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ इतरांना देखील शेअर करा.